आज आम्ही अत्यंत सर्वजणी महिला मोर्चाच्या अत्यंत आनंदित आहोत आणि आमचे जे आमदार आहेत मनस्वी, समंजस आणि मन मिळावू, कारण त्यांचं काम बोलतं. काम ज्याचं बोलतो तो माणूस विजयी होतो. कोण विजयी होईल पराजय हा विषय नाहीये, ज्याचं काम बोलतो तो विजयी होतो, सन्मानित होतो. त्यामुळे आम्ही आज सगळ्याच जणी खूप खुशीत आहोत. शेवटचा दिवस हा असा नाहीये, नेहमीच चालत राहणार आहे, कारण आमचा हा विजय आहे, कामाचा विजय आहे. आमच्या अध्यक्ष अपर्णाताई आहेत, त्यामुळे आज आम्ही सर्वजण एकत्रित आहोत आणि सर्वजणी एकत्रित काम करतोय. धन्यवाद.
अगदी आज तर पहिला दिवस, सुरुवात आहे ही.
हॅलो, सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या टू व्हीलर्स या बँडच्या पुढे घ्याव्यात.
आज गेली 5 वर्ष झाले काम तर दादा करतातच आहे, पण आज आता पुढच्या 5 वर्षाची आज सुरुवात झालेली आहे असं आम्हा सगळ्या महिलांना वाटतं.
हा जो बँड वाजतोय त्याच्या पुढे आपल्या सगळ्या टू व्हीलर असाव्यात. सगळ्यांना विनंती, आमदारांची सुद्धा गाडी आपल्यामुळे आलाय, सगळ्या बस अडत आहेत, सगळ्यांची गाडी पुढे घ्याव्यात पटापटा.
जो महिलांचा उत्सव दादांनी वाढवलेला आहे ते आज तुम्हाला दिसतच आहेत की बाबा महिलांच्या बाबतीत दादांनी जे काही शासनाने तर विचार केलेलाच आहे सगळ्या बाबतीत, पण आमदार म्हणून जे दादा विचार करतात ना, त्याच्यामुळे आज महिलांची ताकद वाढलेली आहे.
हॅलो, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, आपापल्या टू व्हीलर्स या
नमस्कार.
नमस्कार सर, काही नागरिकांना काय आव्हान करा? नागरिकांना काय आव्हान करा? 20 तारखेबद्दल काय आव्हान करा?
नमस्कार, मी छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातनं सर्व माझ्या नागरिकांना अशी विनंती करते आणि आवाहनही करते की आपण सर्वांनी 20 तारखेला सकाळी लवकरात लवकर मतदान करण्यासाठी बाहेर निघावं. आपल्या लाडक्या सिद्धार्थ दादाला निवडून देण्यासाठी आपण नक्की मतदान करावं. कमळाच्या बटन 3 नंबरचं कमळाचं बटन आहे, त्या ठिकाणी आपण बटन दाबून भारतीय जनता पार्टी अर्थात महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावं.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपापल्या टू व्हीलर आपण या हा जो बँड आहे याच्या पुढे लावाव्यात, रस्त्याला अडथळा होत आहे.
आपला छत्रपती शिवाजीनगरचे मतदार खूप सुज्ञ आहेत आणि ते हे नक्कीच या गोष्टीसाठी मतदानाला बाहेर पडतील आणि आपल्या महायुतीच्या उमेदवाराला सिद्धार्थ दादाला निवडून देण्यासाठी नक्कीच मदत करणार आहे.
सचिन मानवतकर आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगायचे टू व्हीलर सगळ्या पुढे घ्याव्यात. सुनील अलकुंटे, आपण देखील आपले टू व्हीलर सगळ्या पुढे घ्यावेत.
त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देते. धन्यवाद.